भीम आर्मी भारत एकता मिशनच्या संतप्त पदाधिकाऱ्यांनी सोमवारी महापालिका आयुक्तांच्या शासकीय गाडीवर ड्रेनेजचं घाण पाणी ओतलं आणि निषेधाच्या घोषणा दिल्या.
मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरात अनेक घरांमध्ये ड्रेनेजचं पाणी पसरतं. ड्रेनेज तुंबल्यामुळं घरात राहणंही मुश्किल झालं आहे. वारंवार तक्रार करूनही कार्यवाही होत नाही. परिसरातील महिलांसह भीम आर्मीचे पदाधिकारी महापालिकेत निवेदन द्यायला आले असता महापालिका आयुक्त या मीटिंगमध्ये आहेत, त्यामुळं त्या भेटू शकणार नाहीत असं सांगण्यात आलं. यामुळं भीम आर्मीच्या संतप्त पदाधिकाऱ्यांनी महापालिकेतील इंद्रभुवन आवारातील महापालिका आयुक्तांच्या शासकीय गाडीवर ड्रेनेजचं घाण पाणी ओतलं. महापालिका प्रशासनाचा निषेध असो अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या.
शासनाचा. प्रशासनाला कळलं पाहिजे की आमचा समाज कोणत्या परिस्थितीमध्ये राहत आहे, किती घाण पाण्यामध्ये आम्ही जगत आहोत, हे प्रशासनाला कळलं पाहिजे.
यावेळी येथील रखवालदारांनी पदाधिकाऱ्यांना अटकाव केला. सम्राट चौकाजवळील बस डेपो मागे असलेल्या मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरात ड्रेनेजचं घाण पाणी तुंबून सर्वत्र पसरतं आणि घरामध्ये हे पाणी घुसतं. ड्रेनेजच्या या घाण पाण्यामुळं या परिसरात दुर्गंधी पसरल्यानं स्वयंपाक करणं, राहणं मुश्किल झालं आहे. रहिवाशांना महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळं मरणयातना सहन कराव्या लागत आहेत. संपूर्ण नगरामध्ये पाऊस नसताना देखील ड्रेनेजमधील घाण पाण्यात वास्तव्य करावं लागत आहे. त्यामुळं लहान मुलं, वृद्ध यांना रोगराईला आणि साथीच्या आजारांना सामोरं जावं लागतं. या नगरातील प्रत्येक घरात मैला असलेलं घाण पाणी साचत असल्यामुळं स्वयंपाक करून खाणं देखील अवघड झालं आहे. या नगरातील बुद्धविहार घाण पाण्याच्या विळख्यात सापडला आहे. महापालिका प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळं या बुद्धविहाराचा अवमान होत असल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आला. याबाबत अधिक माहिती भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष अजय मैंदर्गीकर यांनी दिली.
मी मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरमधील रहिवाशांच्या ज्या समस्या आहेत त्या या ठिकाणी घेऊन आलो होतो, पण पोलीस प्रशासनाने सांगितलं आम्हाला की बाबा महापालिका आयुक्त या मीटिंगमध्ये आहेत. मग त्यांना जनतेच्या समस्येपेक्षा मीटिंग महत्वाची आहे का? गेली चार वर्ष झालं मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरमधील महिला, लहान मुलं साथीच्या आजाराने ग्रस्त आहेत, याकडे कोण लक्ष देणार? स्मार्ट सिटी म्हणून फक्त रंगभवन आहे का? व्ही I P लोक जिथं उच्चवर्णीय म्हणून स्वतःला समजून घेतात अशा लोकांचे तुम्ही विकास करता आणि रमाबाई आंबेडकर नगर राहू द्या किंवा बौद्ध वस्ती राहू द्या किंवा मुस्लिम वस्ती राहू द्या, याकडे जाणून बुजून प्रशासनाचं दुर्लक्ष केलं जात आहे. जर अशा पद्धतीने प्रशासनाने दुर्लक्ष केलं तर त्यांना जा विचारण्यासाठी आज आम्ही आमच्या या महिला, आमची जनता कोणत्या परिस्थितीमध्ये राहत आहेत याची जाणीव करून देण्यासाठी त्यांच्या गाडीवर आम्ही त्या नाल्यातील, त्या ड्रेनेजमधील पाणी भरून आणून टाकलेलं आहे.
चाललंय, लहान लेकराच्या आजारी पडायली ती लेकरं आणि आळ्याही घराने चालल्या त्या आजारी आहे ती माणसं.
हा, सगळ्या शेपटींच्या आळ्या वगैरे घरात लहान लहान लेकरं आजारी आहेत.
किती वर्षापासून आम्ही काढायला लागलो.